गॅस चालू करा बा.
काय बाहेर काम दाखवतो.
नमस्कार मंडळी, मी Kiran Dhamne स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक स्पेशल रेसिपी पाहणार आहोत आणि ती म्हणजे चिकन कलेजी आणि जाळी, अंडा जाळी अशा दोन्ही एकत्र आपण एक चांगली रेसिपी बनवणार आहोत आणि व्हिडिओ चांग-, नक्कीच चांगला बनणार आहे आणि तुम्हाला तो नक्कीच आवडेल. खरं तर आपण नळ बाजारामध्ये जा गेलो होतो आणि तिथून आपण ते सगळं आणलेलं आहे आणि आज तो आपण स्पेशल रेसिपीचा व्हिडिओ बन-, बनवणार आहोत. तुम्हाला नक्की आवडेल. आवडल्यास तुम्ही लाईक करा आणि इतर मित्रांना देखील शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण बघूया आजची रेसिपी कशा पद्धतीने होणार आहे. ठीक आहे, चला. हे बघा मंडळी, हे आहे chickenliver आणि अंड्याची जाळी. आपण हे आणलेलं आहे नळ बाजारामधून. बऱ्याच वर्षाने आम्ही गेलो तिकडे. खरं म्हटलं तर माझे वडील असताना आम्ही जायचो, साधारण पंधरा वर्षापूर्वीच्या गोष्ट आहे आणि आज पहिले पंधरा वर्षानंतर परत जातो एकदा या ठिकाणी. हे बघा, हे आम्ही वडील आमचं असेल त्यावेळेस जायचो आणायला. आणि बघा, हे बघताय तुम्ही, chickenliver आहे, चिकन कलेजी म्हणतो आपण त्याला, चिकन कलेजी, चिकन अं-, अंड्या अंड्याची जाळी आहे ती. हे बघा, हे स्पेशल रेसिपी आज आपण बनवणार आहोत याची. हे बघा, आता अंडी धुतोय आपण, अंडी धुवायला घेतलेले आहेत. हे बघा, अंडी धुवूया आपण मस्तपैकी, स्वच्छ धुवून घ्यावे लागतात ते. बघा, हे अंड्याची जाळी छान मस्त लागतात ते. ठीक आहे, हे आपण ठेवूया साईडला. भांडे घेतले आपण स्वच्छ ठेवण्यासाठी एकदम. आणि हे आहे कलेजी. खरं तर याच्यामध्ये कलेजीमध्ये पोटा पण आहे आतमध्ये आणि तो कटिंग नाही केलेला, त्याच्यामध्ये घाण असते, ती आपण काढावी लागते. ते पण आपण पुढे बघणार आहोत कसे काढतात ते, घाण काढून काढून टाकावी लागते. काही ठिकाणी कटिंग करून मिळते, पण एक वाटा वाट्यावर मिळते. नळ बाजारामध्ये खरं तर हे सगळं वाट्यावर मिळतं, किलोवरती मिळत नाही. पन्नास रुपये वाटा असतो तिथे लावलेला आणि फ्रेश असतो, असं ताजं ताजं समोर समोर हे केलेलं असतं, ते काढून देतं आपल्याला. असं फ्रीजमधलं वगैरे देत नाहीत, आपण ते तपासून पण घेऊ शकतो. या इकडे आपण kalejipotha आपण एक बघा हे स्वच्छ करतोय.
हे बघा, मस्त दिसतं एकदम कलर पण. बघा, हे असं अशा प्रकारे स्वच्छ केलं जातं. हे असं कटिंग करायचं इथून. हे बघा, हे असं कटिंग करूया आणि नंतरला मग यातली घाण काढून टाकली आपण. आणि मग वरचं एक हे असते, एक पिवळे कातडे असते, ते काढून टाकलेलं आपण आणि नंतर ते कटिंग करायचं. हे बघा, हे असं काढायचं, कटिंग करायचं. तर सुरीला धार कमी आहे. आणि ही आहे अंड्याची जाळी, तिला उकडावी लागते. आता तिला आपण उकडायला ठेवणार आहोत. हां बघा, गॅस पेटवला आहे, उकडवण्यासाठी ठेवतोय मित्रांनो मंडळी आपण. हे बघा, आणि आता हे अंडीची जाळी अलग करतोय आपण, कारण ती सलग असते, एकत्र असते. आता आपण वेगवेगळं करूया मस्तपैकी. बघा, एवढे अंडे असतात आतमध्ये. इकडे अंडी वेगवेगळं करायचं काम चाललं आहे आणि थोड्या वेळाने आपण चिकन कलेजी कटिंग करायला सुरुवात करणार आहोत. व्हिडिओवरती बनून राहा मंडळी, छान व्हिडिओ होणार आहे. आणि हा व्हिडिओ नक्कीच इतर लोकांना शेअर करा. बघा, इकडे आपण पोठा आपण क कटिंग करायला सुरुवात केलेला आहे. असं आपल्याला हवं तसं त्या प्रकारे आपण पीस करून घ्यायचे. ज्याला छोटे हवं असतात त्याने छोटे, मोठे ते मोठे पण ठेवू शकता. केळीचं पानवरती आणले आपण मस्तपैकी आणि त्याच्यावरती ठेवतोय आपण हे सगळं. हे बघा, हा पोटात ते घा घाण असतं, ह्याच्या खालचा भाग असतो तो काढून टाकायचा, घ्यायचा नाही. बघा, ही आहे चिकन कलेजी, मस्तपैकी कटिंग करूया. ठीक आहे. हे बघा, खरं तर सुरीला धार जास्त आहे, त्याच्यामुळे असं उशीर लागतोय. हे बघा, हे आहे जाळी. आपण जे उकडलेली जाळी होती अंड्याची, ती जाळी आहे आणि ती जाळी आता आपण कटिंग करतोय. दिसतं आपल्याला मंडळी. हे बघा, हे कटिंग केले आपण, उकडलेली आहे, उकडावी लागते हिला, म्हणजे थोडंसं कटिंग करायला सोपं जातं. याच्यामध्ये थोडे थोडे अंडी पण राहिलेले असतात काही ठिकाणी. स्वच्छ धुवून घ्यायचं, याला आणखी एक दोन वेळा धुवून घ्यावे लागणार आहे. हे आता आपण दोन तीन वेळा आधी धुवून घेतलं आहेच, परंतु आणखी धुवून धुवावे लागणार आहे, पूर्ण स्वच्छपणाने स्वच्छ करून घ्यावे लागणार आहे. हे बघा, हे मला वाटतं आपण दुसऱ्या तिसऱ्यांदा धुतोय. परत हे सगळं कटिंग करून झाल्यावर सगळं एकत्र परत धुवून नंतरला मग आपल्याला रेसिपी स्टार्ट होईल आपली.
हे बघा, हे सगळे आता एकत्र करूया. स्पेशल डिश बनवायची आपल्याला आज. मग हे धु स्वच्छ धुवून घेऊया पाण्यामध्ये पुन्हा एकदा. आता हे स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आता आपण हे ताटामध्ये ठेवूया इकडे. हे बघा, हे सगळं कटिंग करून स्वच्छ धुलेलं आहे सगळं. बघताय मंडळी, जवळपास आता धुवून झालेलं आहे सगळं. आता आपण रेसिपीज करूया थोड्या वेळाने सुरुवात. मग आता सुरुवात झाली आहे. इकडे लसण बारीक करतो आपण. लसण बारीक करायचं काम चाललं आहे. मसाला आधीच वाटून ठेवलेला आहे. लसण झाले, आता आपण गॅस पेटवूया. आता फायनल टोप ठेवला आपण इकडे. आता तेल टाकूया. बघा, तेल टाकतोय मस्त की. तेल टाकून झालेलं आहे मंडळी. आता आपण आपण लसूण टाकूया. लसणाचं कटिंग केलेल्या पाकळ्या टाकायच्यात आपल्याला. थोडं त्याला ब्राऊन कलर व्हायला पाहिजे असं पूर्णपणे. हां, आता हळद टाकूया थोड्या वेळाने. हे बघा, हळद टाकतोय आता आपण. हळद टाकून झाली. आता लाल मसाला आपल्याला घ्यायला लागेल. हे बघा, मस्त कलर येतोय छानपैकी. आता हा आपण लाल मसाला टाकलेला आहे आतमध्ये. लाल मसाला टाकून मस्त फ्राय करायचा त्याच्यामध्ये आणि नंतरला मग सगळं मटेरियल टाकायचं आतमध्ये. थोडं जास्त घेऊया तिखट लाल, कारण मग ते ग मग गोड्या मसाल्यामध्ये गोड जास्त होतं, त्यामुळे तिखट आपल्याला व्हायला पाहिजे झणझणीत एकदम. हे बघा, आता मस्त की फ्राय करूया. मसाला टाकून झाला आहे, हळद टाकून झालं आहे. बघा, मस्त कलर आला आहे बघा, छान कलर आला एकदम. बघताय आपण मंडळी कसा कलर आला आहे. आणि हा आहे वाटलेला गोडा मसाला आहे, तो आता आपण फायनली टाकतोय फ्राय करायला. त्याला पण फ्राय करावे लागते. आता आपण फ्राय करायला सुरुवात केली त्याला आपण गोड्या मसाल्याला.
गोडा मसाला फ्राय करायचं काम चाललं आहे मंडळी. आता बहुतेक फ्राय करून झालेला आहे. आता पाणी टाकूया थोडंसं ग्रेव्हीसाठी. हे बघा कसं दिसतंय छानपैकी एकदम. गॅस पण आपण फास्ट केलं आहे एकदम मस्त की. जवळपास फ्राय करून झालेला आहे. हे बघा छान दिसतं ना एकदम. ग्रेव्ही आता थोडंसं आता chicken टाकायला सुरुवात करूया. हां, पाणी टाकलं थोडं ग्रेव्हीसाठी पाणी टाकलं आपण. आता chicken घ्यायची वेळ आली आहे. बघा हे मस्तपैकी कटिंग केलेलं आणि स्वच्छ धुलेलं आहे आणि ते आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायचं आपल्याला. चला तर फायनली आपण सगळे मटेरियल टोपामध्ये टाकायचं आहे. हे बघा सुरुवात करूया. हे बघा मस्तपैकी फायनली आपण आता सगळं मटेरियल मसाल्यामध्ये मिक्स करतोय. सगळं फ्रेश chicken कलेजी आहे आणि सगळं फ्रेश आहे. एकदम झक्कास व्हिडिओ होणार आहे. याआधी हे व्हिडिओ फारसे आपल्याला बनवायला दिसत नाही सोशल मीडियावरती. आपण बनवतोय, नक्की तुम्हाला आवडेल. आवडला तर आपल्या मंडळींना, मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा मंडळी. आपल्या सपोर्टची गरज आहे. आपण सपोर्ट केला तर आपल्याला अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओ पाहायला मिळतील. गावाकडचा निसर्ग देखील पाहायला मिळतो, मच्छीमारी पाहायला मिळते. तसेच आज आपण आगळी वेगळी रेसिपी बनवतोय, त्याचा हा व्हिडिओ जवळपास पूर्ण होतोय. मस्त बघा एक छानपैकी फ्राय करतोय, कसा कलर आलाय बघा, मस्त कलर आलेला आहे. हे बघा छानपैकी आता थोडंसं पाणी टाकूया. हे बघा झाला मस्तपैकी कलर आलाय. आता पाणी टाकावं लागेल आपल्याला. हे घ्या, हे पाणी टाकतो आपण आणि मिक्स करूया पुन्हा एकदा.
हे बघा पूर्ण आपण हे करून झालेलं आहे. आवाज इकडे.
जास्त पण बरं वाटत नाही काय.
हे बघा छानपैकी कलर झालेला आहे. आणि आता फायनली वगैरे जेवढं जितकं पाणी पाहिजे आपल्याला तेवढं पाणी आपण ठेवलेलं आहे. मंडळी बघताय आपण. हे बघा छान कलर आला आहे. आता मीठ टाकूया फायनली. मीठ टाकल्याशिवाय नीट होणार नाही. मीठ टाकूया, मस्त कलर आलेला आहे बघताय बघते. चला आपण दोन चमचे मीठ टाकलेलं आहे. पूर्ण एकदा मिक्स करूया. बघताय फायनली हे बघा फायनली कड आलाय आणि शिजलेला आहे chicken आपला. हे बघा बघूया कसं दिसतंय बघा, अंडे वगैरे शिजलेले आहे, छान सुवास येतोय. हे बघा स्पेशल रेसिपी, आजची स्पेशल रेसिपी आहे मित्र मंडळी. हे बघा अंडी अंडी कलेजी जाळी पोठा चार प्रकारचे सगळं आपण मिक्स केलेलं आहेत.
हम्म.
चला हे फायनल झालेलं आहे आणि आता आपण जेवण वाढायला सुरुवात केलेली आहे. जेवायला बसले मंडळी, जेवायला या. बघा छानपैकी कलर बघा एकदम मस्त झणझणीत झालेला आहे. चला मंडळी जेवायला या. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये.